अमरावती जिल्ह्यात पुरामुळे 85 किलोमीटरचे 54 मुख्य रस्ते, 15 पूल आणि काही रस्त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पावसाळ्यात हे रस्ते आणि पूल आणखी धोकादायक बनले असून त्यासाठी जिल्हा परिषदेनं शासनाकडे तातडीनं 700 कोटी रुपयांची मागणी केली होती. मात्र निधी न मिळाल्यानं या रस्त्यांची दुरावस्था कायम आहे. अमरावती जिल्ह्यात पुरामुळे 85 किलोमीटरचे 54 रस्ते, 15 पूल आणि काही रपटे खराब झाले आहे. त्यामुळे हे रस्ते आणि पूल पावसाळ्यात धोकादायक ठरत असून याकरता जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागानं शासनाकडे 700 कोटी रुपयांचा दुरुस्तीचा प्रस्ताव सादर केला आहे. मात्र अजूनही निधी अप्राप्त आहे. त्यामुळे निधी अभावी या खराब रस्त्यांचं बांधकाम रखडलं आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येणारे रस्ते आणि पुलांच्या मेंटेनन्सची जबाबदारी देखील 5 विभागाकडे आहे. अशा एकूण 7000 किलोमीटरचे रस्ते जिल्हा ग्रामीण रस्ते अंतर्गत आहे. त्यामुळे या वर्षात तरी या रस्त्यांना दुरुस्तीकरता निधी मिळतो का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे.